मी हिराबाई नानासाहेब गांगुर्डे, मी तुमच्यासमोर एक महादेवाचे गाणं म्हणत आहे, ते नक्की बघा, लाईक करा. महादेवाच्या देवळी कोण बसल उन्हात, महादेवाच्या देवळी कोण बसल उन्हात, माय ग माझा शुभम बाळ पुत्रू माग तो जाणीत, बाय ग माझा शुभम बाळ पुत्रू माग तो जाणीत. महादेवा नवस बोलले महादेवाच्या देवळी, बाय ग नवस बोलले महादेवाच्या देवळी. शुभम दादाला पुतरू अन वाईल बेलाची कवळी, शुभम दादाला पुतरू वाईल बेलाची कवळी.